काय सांगायला दादा यांची किंमत? 2.15. कामाची गॅरंटी फुल. गाव आपलं वडगाव, तालुका जिल्हा? आपला तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, गाव कोणतं आहे? गाव वडगाव, तालुका
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. दाताला किती आहे ती?
4-4.
4-4. कामाची संपूर्ण गॅरंटी फुल.
हा, गॅरंटी, फुल गॅरंटी.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. होईल.
होईल.
आपला नंबर सांगा की.
हा, नंबर सांगा तुमचा. तुमचा सांगा. काय नाही, सांगा
सांगा कोणाचा तरी सांगा.
सांगा तुमचा. तुमचा सांगा का?
पाठ नाही नंबर. ठीक आहे. हाळी बैल बाजारमध्ये बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडे आलेली आहेत, बघून घ्या. मित्रांनो, ही जोड बघून घ्या कसली आहे, एक नंबर क्वालिटीची. यांचं नाव काय तुमचं? गजानन. गजानन पोले हे यांचं नाव आहे. हे व्यापारी आहेत मित्रांनो, बघून घ्या. गाव आपलं?
पोलीसवाडी, लोहा,
तालुका जिल्हा.
तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बघा मित्रांनो कसली जोड आहे, एक नंबर क्वालिटीची. कामाची गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी, एकदम गरीब,
मारत नाहीत ना? एकदम गरीब. दाताला 4-4.
4-4.
झोपून देणार कसल्या बी कामाला.
हो, कसल्या कामाला.
किंमत काय सांगाल यांची?
3.5 लाख.
3.5 लाख. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो.
नंबर सांगा तुमचं.
93 73 72 27 62.
93 73 72 57 27 62.
27 62.
हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या. घ्या जरा पुढे घ्या पलीकडे. हा माघारी. नंबर पण दिलेला आहे मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. प्लीज काय सांगाल?
2.20.
2.20. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होईल.
दाताला 4-4.
4-4.
कामाला चालू आहेत सगळ्या.
चालेल. हो.
बघून घ्या मित्रांनो, नंबर एक जोडी आहे. अंडीला आहेत का?
नाही नाही, चिमटे.
चमटीला आहेत? चमटीला आहेत. मारत नाहीत, गरीब आहेत. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. ठीक आहे. खरं दादा, आम्ही तुमच्या दावणीवर आलो. तुमचं नाव काय दादा?
रामेश्वर डोने.
रामेश्वर डोने. हे यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. यांच्यापाशी बैल जोडा एक नंबर. फिरवा, बघून घेऊया यांची किंमत वगैरे जाणून घेऊया. एक नंबर जोडा आहे बाजारात, हाळी बाजारात, हाळी बैल बाजार.
बघा मित्रांनो कसली जोड आहे, आपण किंमत वगैरे ह्यांची जाणून घेऊया. घ्या माघारी. ये. दाताला किती आहे ती?
7 आता.
सहा दात दोन्ही पण. दाखवा की दात. बघा मित्रांनो दात बघून घ्या. दाताला सहा सहा दात आहेत दोन्ही पण, एकसारखी जोड आहे. बघून घेता.
एकदम गरीब शांत, नाथांनात मारणार काही नाही.
मारत नाहीत ना कोण पण धरा, कोणी पण धरा, मारत नाही ते.
हा दोन्ही पण
बाया पण धरा, बाया माणसं पण धरा का.
बाया माणसाचं काही नाही, पण गडी माणसाला काय करते.
बारकी लेकरी पण धरतात. काय सांगाल यांची किंमत?
याचे 2,10,000
2,10,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल,
होईल, 10-5 होतात ना.
10-5 हजार कमी होईल. गाव आपलं
राणी सावरगाव, राणी सावरगाव,
रानसावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
गंगाखेड, जिल्हा परभणी.
बघा मित्रांनो जोड कसली आहे, एक नंबर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होतात 10-15 होतात काय
सर्व कामाला चालू आहेत ना? आवताला बिवताला चालू आहेत, टिपणीला
सगळे कामाला टोटल.
बाहेर वगैरे पडत नाहीत गाडीला.
नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 67 56 59 99 99.
97 67 56 59 59 99. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर फोन करून तुम्ही ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघा एक नंबर बैलजोडी आहे, बघून घ्या. काय सांगाल मला यांची किंमत?
काय सांगायचं?
कुठले आहेत?
आंबेगाव.
आंबेगाव.
हा.
गरीब आहेत का?
हा, गरीब आहे ते.
गरीब आहे ते. कोण धरा हे पार आहे का तुमचा?
हा, कोणी दे धरा, बायानं धराव, गड्यानं धराव. नाही, व्यापार नाही.
शेतकरी कुणबी कामाला चालू आहे ना?
जात कुण बी. हा. का आम्हाला चालू आहे ते.
हां, कोणत्या बी चार बैल नांगराला.
कशाला बी लावा. चार लावा, आठ लावा.
ए, चार बैल कुठं राहिले आता? ट्रॅक्टर राहिले आता.
कशाला म्हणाल ती ना?
हा, ट्रॅक्टर आहे त्या.
हा, कशाला लावा. हा.
चार बैल कुठे राहिले आता? कुणाच्या घरी आहे आता? द्या काढून.
चांगली आहे ती बैल.
हा, अरे कसले आहेत बघा दिसायला.
खुराक काय आणला?
शेंगदाण्याची पेंड.
खोराक काय गोड खातेत, करड खातेत.
शेंगदाण्याची पेंड. हां,
खोराकावर होती.
चांगली सांभाळल्या जोड.
काय बी खाते ते.
काय बी खाते ती का?
काय बी खातेत.
हां, व्यापारी नाव शेतकरी हो ना?
हा. व्यापारी नाही, शेतकरी.
काय सांगाल किंमत?
यायचे 1.75.
1.75.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
कसं होत?
हां, कसा बी स्वस्त मागतील नाही तर.
हा हा. साखर खायची म्हणल्यावर काय?
हां, 1.5 लाखापासून होतील का?
हो हो.
हां.
गिऱ्हाईकाच्या मनावरच आहे.
नाव काय तुमचं?
आमचं प्रकाश पांडुरंग सूर्यवंशी.
प्रकाश पांडुरंग सूर्यवंशी.
सूर्यवंशी. हा.
गाव?
आंबेगाव.
आंबेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हा. हा.
फिरवा थोडं, फिरवा सोडून बघू पाहायला ही कसली आहे ती.
हा, चला सोडा.
सोडा नाम द्या त्याला.
मालक सोडा, तुम्ही बी सोडा.
सोडा लवकर,
उगाला आहे तिथून आणलंय 6 महिन्याचं करून.
हा, असं का?
हा, इकडे काय तुम्ही
जरा बाबा तुम्ही जरा तुम्ही
धरा, हाना मागून.
आल्यावर दहा गड्या म्हणून.
येऊ द्या मागा.
हाना इकडं, हाना.
हा, येऊ द्या मामा. हे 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 हे.
होतं ना असं पुढे. जमाना जमाना पडते ना ते धनी जरी आहे.
हा.
दाखवा दात,
हा.
दाखवा देते का दात?
हो का?
हां, किती आहेत दादा? चार चार आहेत ना?
4-2.
4 2. हे 4 आहे का?
हा, हे 4.
हे 2.
हा.
मोबाईल नंबर सांगितला ना तुम्ही का नाही?
नाही नाही.
सांगा मोबाईल नंबर.
92 84 0 हा 0 हा 53 हा 587.
92 84 0 0 53 587. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो.
हा हा हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो हो हो.
कॉल करा तुम्ही बिंदास.
हा हा.
जाऊ द्या दावणीवर. जरा असं उचलून फोटो काढू एक. काय सांगता दादा यांची किंमत?
सोडा बैल सोडा बापल्या काय मायला काय सांगायचं काय नाही.
1.65.
घ्या युट्यूब असं याच्यावर बघायचं काय तुम्ही.
चांगली आहे जोड. शेतकरी आहो का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी.
हा, ते काय असे
घरगुती बैल आहेत नाही? बघा मित्रांनो, ही घरगुती बैल जोड आहे. आणा माघारी आणा. सर्व दाताला काय आहे ते?
दाताला 4-4 आहे.
4 4 दोन्ही पण. मारत नाहीत ना? गरीब.
दादा मुरमुर दादा.
किंमत काय सांगितली? 1.65. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल?
हा, होईल की.
होईल का?
हा,
कामाला चालू आहेत कोणते बी?
कामाला कोणत्याही लावून घ्या, नंबर एक आहे.
टिपणीला, कुळवाला,
हो हो, गाडीला लावा, तिथला लावा.
कशाला पण लावा. बाया माणसं धरतात का?
बाया माणसं धरतात ती.
दाता दाखवा यांचे.
दाताला चार चार आहे तो.
दाखवू देत नाही? दाखवा, म्हणजे लोकांना खात्री होती.
हा, धावा धावा.
हा, बघून घ्या, चार चार आहेत दाताला. त्याचे दाखवा.
हो का?
हां, गाव आपलं?
गाव आंबेगाव.
आंबेगाव, तालुका?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
लातूर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा, होतील की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 96 73 59 24.
90 96 73 59 24. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून हे जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या. हे कुणाची आहे जोडी? काय सांगा यांची किंमत?
त्यांची आता घेतले 41ला.
41ला द्यायची केवढ्याला मग?
आता नाही, घरला ठेवा घेतले.
घरला ठेवायची. चांगली आहे जोड. दादाला आदत आहेत काही?
काय 1.75 लाखाचे बैल घेतले ते आज. हा, कमी दिले तेव्हा गुलाल सध्या त्याच्या अंगावर
माग घेतलं
मागितले. आता जे आहे ते आहे ते सेकंदावर आहे. इकडे.
का बैल? खोंड. गाव?
भाकरवाडी.
भाकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा जिल्हा लातूर.
लातूर. लातूर.
चांगली आहे की जोड?
नंबर एक आहे.
अंडेला आहेत का दोन्ही पण?
हा, अंडे.
मारत नाहीत का? कोण बी धरा. कामाला चालू आहेत?
हा, चला.
कसल्या बी कामाला?
कसले?
व्यापार आहे का शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी. शेंगांची आजच केलती का?
हा.
दाताला दोन्ही पण?
आदत. दोन्ही.
किंमत काय सांगाल यांची?
1,70,000.
1,70,000. सोडा तर ह्यांना. बघा मित्रांनो, तुम्हाला जोड फिरवून दाखवायला. एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे. बांडी देवणी जोड आहे मित्रांनो. कामाला पण चालू आहे, कामाची गॅरंटी. अंडीला आहेत अजून. आपण यांची किंमत वगैरे जाणून घेऊया आणि मोबाईल नंबर पण घेऊया मित्रांनो. बघून घ्या.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होते होते.
दाता दाखवा. हां, आदत ताई. मोबाईल नंबर सांगा.
87 67 97 0578.
87 67 97 0578. हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही गोरे खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची गोरी आहेत. मालकाचं नाव पण विचारून घेऊया. नाव काय तुमचं?
गडदे नामदेव.
गडदे नामदेव,
नामदेव राजेंद्र, भाकरवाडी,
भाकरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होईल मित्रांनो. तर काय सांगता या जोडीची किंमत?
या जोडीची 2.30, 3.30.
2.30, 3.30.
हां.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. बघून घ्या मित्रांनो, कसली जोड आहे, एक नंबर क्वालिटीची. यांची दावण लांब पोस्टर आहे. तुम्हाला समधी जोड आहे आम्ही दाखवू व्हिडिओमध्ये. आमच्या शेवटपर्यंत तुम्ही राहा. यांचा नंबर पण घेऊ मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे ती, कंधार बैल जोडी. दाताला काय येते?
चार चार.
चार चार दोन्ही पण.
हा.
दाखवा ना धरून दात.
या बघा.
दाखवा.
बरोबर.
बघा मित्रांनो, दात बघून घ्या. चार चार आहेत दाताला. हे बघा, हे पण चार दात आहे.
हा, ते चार.
कामाची फुल गॅरंटी.
गॅरंटी फुल.
मारायची कामाची फुल गॅरंटी.
फुल फुल गॅरंटी.
झोपून देणार. ही जोडीचं काय सांगाल?
याची 3.31.
3.31. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त.
दाताला जोडलेले आहेत काही? कामाची गॅरंटी फुल.
हां.
सोडून दाखवा आता जोडी.
हां.
जोड सोडा ना एक कोणती तरी.
ते सोडा तिकडेचे.
सोडा.
सोडा.
तर बघा मित्रांनो, मालक आता जोड सोडून दाखवणार आहे ती, बघून घ्या.
वाईट सोडा म्हणजे.
बघून पळवा जरा.
ये रे.
फिरवा.
ये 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 ये.
यांची काय किंमत सांगितली तुम्ही?
याची 3.30.
3.30. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, बिलकुल.
गाव आपलं?
कातळा.
कातळा, तालुका जिल्हा?
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर सांगा तुमचं.
88066.
88066.
99504.
996573.
99504.
99504. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून ह्यांच्यापासून बैल जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल आहे त्यांच्यापाशी. यांची हे दावण आहे, बघून घ्या. तुम्हाला यांची दावण दाखवतो. नाव काय तुमचं?
रणजित कदम.
रणजित कदम व्यापारी.
हा.
रणजित कदम व्यापारी यांची ही दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोड्या यांच्यापाशी आलेल्या आहेत. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा नक्की. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे यांच्यापाशी खोंड आलेले आहेत, बघून घ्या. ही यांची दावण आहे संपूर्ण हाळी बैल बाजार. मित्रांनो, हे व्यापारी आहेत, यांची दावण आहे. काय नाव आहे तुमचं?
चांदोबा भीमराव श्रीरामे.
श्रीरामे, श्रीरामे.
रामेश्वर.
चांदोबा भीमराव श्रीरामे.
चा हे यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या.
इकडे घे.
एक नंबर जोड आहे.
इकडे घे, इकडे.
कंधार लाल. कोणती जात आहे ही?
हे खंदारी.
कंधारी लाल.
उभा राहते.
दाताला किती आहे ते?
सहा आहे.
सहा सहा. कामाची guarantee?
Guarantee.
Full
full.
Full guarantee.
Full guarantee.
कसल्या बी कामाला?
कसल्याही कामाला.
दाता दाखवा यांची.
हो का, सहा सहा. हो का.
बघा मित्रांनो, ही सहा सहा दाती आहे ती, बघून घ्या.
हो का.
दातो पण दाखवाल ती बैल बघा. किंमत काय सांगायला यांची?
ह्याचे 1.5 लाख.
1.5 लाख.
हा.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होते होते होते.
लास्ट केवढ्या पस्तर होतील?
लास्ट का?
हां.
35 पसूर होते.
1.35 पस्तर.
1,35,000.
हां, असं सांगा.
1.35 करा.
कामाची फुल गॅरंटी?
हो.
फुल फुल लावून घ्या.
हां, कुळवाला झोपून.
कशाला घ्या, कुळबाला नांगराला घ्या, वक्राला घ्या.
हो, झोपून कशाला?
गाव आपलं?
कारतळा.
कारतळा.
कारतळा, तालुका जिल्हा?
हा.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
हा.
तर बघा मित्रांनो, ही मालकाची एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे, बघून घ्या. व्यापार आहे ना तुमचा?
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
70 38 65 02 43.
70 38 65 0243. हे मालकाने नंबर दिलेला आहे.
हो.
ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या. घ्या दावणीवर घ्या, पळवा थोडं.
हो.
टोपलं उचला, फोडतील नाही तर. हा! बघा मित्रांनो, कशी जोड आहे, एक नंबर.
बघा नंबर एक.
नंबर एक जोड बघा. बांधा.
जाऊ द्या.
हॅलो दोस्तांनो, आम्ही आज आलेलो आहोत हाळी बैल बाजारमध्ये. बघून घ्या, लाल कंधार बैल जोडी आहे. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. जुळलेली आहे का हे बैल जोडी? जुळलेली आहे का? दात कडक आहे.
किनारे कम हमको आती मराठी, हमको नहीं आती पूछ.
नाही आता मित्रांनो, ही शेतकरी आहेत, तुम्हाला हिशोबात बैल देतील. कामाची गॅरंटी आहे ना फुल?
फुल गॅरंटी, गरीब.
गरीब कोण बी, कोण बी धरा, बाया बी धरा,
हा, कुणी बी धरा, खात्रीचे बैल, बाया धरू द्या, कुणी धरू द्या.
बारके लेकरं कामाला चालू आहेत रोज.
हा हा, नंबर एक रोज कामाचं रे.
कुळवाला, चिपणीला, बैलगाडीला मारत नाही ते.
कशाला बी घ्या हो लावून. हा, बैलगाडी कशाला बी मारत नाही.
खुराक काय देता यांना?
काय नाही बघा.
हां, सध्या काय नाही.
बघा असं इकडे
चांगली आहेत बैलजोडी.
घेऊन या इकडे.
दाताला किती आहे ती?
दोन
4-2. चार कोणतं आहे?
इकडे चार आहेत,
ही चार आहे का? बघा मित्रांनो, ही चार दात आहे कोण आणि हे हे दोन दात.
दोन.
किंमत काय सांगायला यांची?
185.
1.85. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
होय की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
79 72 46 47 66.
79 72 46 47 66. हे मालकाने नंबर दिलेला आहे. बघा मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैल खरेदी करू शकता. गाव आपलं?
आंबेगाव, शिरो ताजमन पाशी.
आंबेगाव, तालुका जिल्हा?
जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर.
जिल्हा लातूर, तालुका अहमदपूर.
तालुका अहमदपूर.
बघा मित्रांनो, ह्या नंबर दिलेला आहे तुम्हाला ह्या मालकाने. नाव तुमचं?
बाबराव गोविंदराव सूर्यवंशी.
हे मालकाने यांचं नाव पण सांगितलेलं आहे मित्रांनो. तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करून हे बैल खरेदी करू शकता. घ्या पुढे. बघा मित्रांनो, हे तुम्हाला बैल जोडी सोडून दाखवाल ती, बघून घ्या. घ्या पुढे घ्या. एक नंबर जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. शेतकऱ्याची बैल जोडी आहे.